राजकारणात एक गोष्ट नेहमी खरी ठरते, नेता कितीही आत्मविश्वासाने बोलला तरी लोकांची मनोभूमिका बदलली नाही तर विजयाचं स्वप्न अपूर्णच राहतं. महाराष्ट्रात महायुती निवडणुकीसाठी सज्ज झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रोज ठामपणे सांगत आहे की बहुतेक सर्व महापालिका आम्ही जिंकणार, पण या गडबडीत एक महानगरपालिका अशी आहे जिथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना स्वतःच हसत हसत पराभव कबूल करावा लागला. होय, ही महापालिका म्हणजे मालेगाव. इतिहास सांगतो की मालेगाव महानगरपालिका नेहमीच भाजपच्या आवाक्याबाहेर राहिली आहे. निवडणूक जाहीर होण्याआधीच मुख्यमंत्र्यांनी हा किल्ला जिंकणं अशक्य आहे असं मान्य करतात, म्हणजे परिस्थिती किती बिकट आहे हे समजतं. पण खरं तर हा पराभव केवळ राजकीय नाही तर एक विचारसरणीचं अपयश आहे. मालेगावचा राजकीय भूगोल, इथलं मतदार संघटन, मुस्लिम समाजाचं वर्चस्व आणि स्थानिक नेत्यांचं समीकरण हे सगळं मिळून फडणवीसांच्या पक्षासाठी इथं रणांगण बनवतं. आणि या रणांगणावर भाजप पराभव टाळू शकेल का, की पुन्हा एकदा मालेगाव आमच्यासाठी नाही असं भाजपला मान्य करावं लागणार आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्राच्या राजकारणात काही ठिकाणं अशी आहेत जिथे कोणत्याही पक्षाचं वर्चस्व दशकानुदशकं टिकून राहतं. काही ठिकाणी सत्तेचा खेळाडू बदलतो, पण काही ठिकाणी लोकांची राजकीय मानसिकता ठाम असते. मालेगाव हाच त्याचा पुरावा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अलीकडेच स्पष्ट सांगितलं, सर्व महापालिका जिंकू पण मालेगाव अवघड आहे. राजकारणात एखादा मुख्यमंत्री पराभव आधीच कबूल करतो ही अत्यंत दुर्मिळ गोष्ट आहे. पण मालेगावचं गणितच असं आहे की भाजपसाठी हा किल्ला जिंकणं जवळपास अशक्य ठरलं आहे. दोन हजार सतराच्या मालेगाव महानगरपालिका निवडणुकीचा निकाल आठवा. एकूण चौऱ्याऐंशी जागा असलेल्या या महापालिकेत काँग्रेसने तब्बल अठ्ठावीस जागा जिंकल्या. राष्ट्रवादी जनता दल आघाडीला सव्वीस जागा मिळाल्या. शिवसेनेनं तेरा जागा पटकावल्या. भाजपला अवघ्या नऊ जागा मिळाल्या तर एम I एमला सात जागा मिळाल्या. म्हणजेच भाजपला दोन आकडी संख्येलाही पोचता आलेलं नाही. आणि हे काही एकदाच झालेलं नाही असं नाही, तर प्रत्येक वेळी मालेगाव महापालिकेत भाजपला पराभव स्वीकारावा लागला. मालेगावचं राजकारण मुख्यत्वे मुस्लिम मतदारांवर अवलंबून आहे. शहराची लोकसंख्या जवळपास दहा लाख एवढी आहे, त्यात बासष्ट टक्के मुस्लिम मतदार आहेत. स्वाभाविकच काँग्रेस आणि एम I am यांचा प्रभाव इथे नेहमीच राहिला आहे. शहराचा पश्चिम भाग हा हिंदू बहुल आहे. इथे मात्र शिवसेना आणि भाजप यांच्यात स्पर्धा दिसते. पण मोठा मुस्लिम पट्टा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि एम I am कडेच झुकलेला आहे. त्यामुळं भाजपसाठी इथं स्वतःच पाय रोवणं खूप कठीण आहे.
दोन हजार सतरा मध्ये आसिफ शेख काँग्रेसचे आमदार होते, त्यांचा फायदा काँग्रेसला झाला. पण दोन हजार एकोणावीस मध्ये एम I एमच्या मुफ्ती इस्माईल यांनी आसिफ शेख यांचा पराभव केला. यानंतर समीकरणं पूर्णपणे बदलली. आसिफ शेख यांनी दोन हजार बावीस मध्ये काँग्रेस सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला, अजित पवारांच्या गटात गेले. मग दोन हजार तेवीस मध्ये त्यांच्या वडिलांचं म्हणजेच माजी आमदार रशीद शेख यांचं निधन झालं आणि आसिफ शेख यांनी स्वतःचा इस्लाम पक्ष स्थापन केला. आजच्या घडीला मालेगावमध्ये दोन मुस्लिम नेत्यांची जोरदार लढत आहे. एकीकडे एम I एमचे मौलाना मुफ्ती आणि दुसरीकडे माजी आमदार आसिफ शेख. दोघेही आपापलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी झगडत आहेत. मुळात भाजपला मालेगावात अजूनपर्यंत का संधी मिळाली नाही ते आपण थोडक्यात समजून घेऊ, म्हणजे सर्व परिस्थिती तुमच्या लक्षात येईल. मुळात हा भाग मुस्लिम बहुल मतदारसंख्या असलेला आहे, त्यामुळं इथं जवळपास बासष्ट टक्के मुस्लिम मतदार असल्यामुळं भाजपला या ठिकाणी आधार मिळणं कठीण आहे. त्याचबरोबर भाजपकडे स्थानिक नेत्यांचा या ठिकाणी अभाव आहे. इथं भाजपकडे करिश्माई करेल असा स्थानिक नेता नाही जो संपूर्ण शहरात प्रभाव पाडू शकेल. त्याचबरोबर भूतकाळातील अपयश पाहिल्यावर लक्षात येतं की एकाही निवडणुकीत भाजपला या ठिकाणी दुहेरी आकडा गाठता आलेला नाही, त्यामुळं मतदारांचा विश्वास निर्माण झालेला नाही. लोकांचा विश्वास पारंपरिकपणे हा काँग्रेस आणि नंतरच्या काळात एम I am वर राहिलेला आहे. त्यामुळं मालेगाव हे काँग्रेस आणि एम I एमचं जुनं गड मानला जात आहे. या ठिकाणची राजकीय समीकरणं जर पाहिली तर ती खूप वेगळी आहे, कारण निवडणुकीनंतर कुणी कुणाशी हात मिळवेल याचा अंदाज नसतो. पण भाजपला मात्र सुरुवातीलाच अस्पृश्य असं मानलं गेलेलं आहे. शिवसेना भाजपची मोठ्या प्रमाणावर अडचण होण्याची या ठिकाणी चिन्ह आहेत, कारण पश्चिम भागातील मुस्लिम मतदारांवर भाजप आणि दोन्ही शिवसेना म्हणजेच शिंदे आणि ठाकरे गट दावा करत असतात, त्यामुळं इथं मतं विभागली जाणं निश्चित आहे. याशिवाय बंडू काका बच्छाव आणि सुनील गायकवाड यांच्यासारखे स्थानिक प्रभावशाली नेते भाजपपासून दुरावले आहेत, त्यामुळं हिंदू मतदारांमध्येही भाजप एकटा पडल्यासारखं दिसून येतो. मुळात भाजपने अगोदरच पराभव का मान्य केला ते देखील समजून घेऊ. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे रणनीतिकार मानले जातात, पण जेव्हा त्यांनी मालेगाव महापालिकेबाबत हसत हसत फक्त मालेगाव असं उत्तर दिलं तेव्हा खरं तर त्यांनी एकाच वेळी दोन संदेश दिलेत. ते म्हणजे महायुती एकत्र आघाडीवर राहील, पण मालेगावचा पराभव अपरिहार्य आहे हे मान्य करून त्यांनी विरोधकांना थोडं बळ दिलं, पण आपल्या कार्यकर्त्यांना मानसिक तयारीही करून दिलेली आहे.
आजच्या घडीला मालेगावमध्ये तीन मुख्य लढती आहेत. एक म्हणजे एम I एमचे मौलाना मुफ्ती विरुद्ध आसिफ शेख, ज्यांचा इस्लाम पक्ष आहे, आणि दुसरं म्हणजे पश्चिम भागात शिवसेना विरुद्ध भाजप, आणि तिसरं म्हणजे काँग्रेस अजूनही मुस्लिम मतदारांमध्ये टिकून आहे. या सगळ्यात भाजप कुठेच केंद्रस्थानी नाही. त्यामुळं फडणवीसांची मान्य केलेली वस्तुस्थिती ही खरी ठरते. मालेगाव महापालिकेचं राजकारण महाराष्ट्राच्या मोठ्या चित्राला एक आरसा दाखवतं. विकासाचे कितीही आश्वासनं दिलं, मोठमोठ्या सभा घेतल्या, तरी स्थानिक मतदारांची मानसिकता बदलणं सर्वात मोठी लढाई या ठिकाणी पाहायला मिळत असते. मुख्यमंत्री फडणवीसांनी पराभव मान्य केला याचा अर्थ इतकाच की निवडणुकीतल्या आकडेवारीपेक्षा जास्त ताकद असते ती स्थानिक समाज भावनेत. मालेगावमध्ये आजही मतदारांना भाजप परका वाटतो, कारण इथं निवडणुकीनंतर अनेक जण एकत्र येतात, सत्ता मिळवण्यासाठी हात मिळवणी करतात, पण मतदानाच्या वेळी मतदार मात्र भाजपला स्पष्टपणे नकार देतात. राजकारणात हेच खरं, लोकांची भूमिका कोणत्याही रणनीतीपेक्षा जास्त ताकदवान असते आणि म्हणूनच मालेगाव भाजपसाठी गाठ राहणार आहे, गड नाही. शेवटी एकच प्रश्न उरतो, मालेगावचं गणित बदलण्याचा प्रयत्न भाजप करेल का, की पुढच्या निवडणुकातही हा पराभव स्वाभाविक ठरेल, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.